जिल्हाधिकारी कार्यालय भंडारासमोर अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री कोकाटे यांचा जाहीर निषेध करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकतेच शेतकऱ्यांबद्दल अपशब्द बोलून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असून शेतकऱ्यांना अपमानित केल्याने अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती भंडाराच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला आणि भंडारा जिल्हा अधीक्षक रोहिणी पाठराबे यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शेतकऱ्यांबद्दल अपशब्द बोलणाऱ्या आणि शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना तात्काळ मंत्रिपदावरून हटविण्यात यावे, असे निवेदन अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, सचिव पुरुषोत्तम गायधने, उपसरपंच दीपक खंदाडे, शशिकांत गंगणे यांनी दिनांक आठ एप्रिल रोजी दिले. यावेळी कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.